आंबेगाव तालुक्यातील कळंब येथील शुभम नवनाथ गोसावी, वयवर्ष 24, या युवकाचे पिंपरी चिंचवड या ठिकाणी अपघाती निधन झालंय. कळंब येथे राहणारा शुभम हा व्यवसायानिमित्त आपल्या कुटुंबासमवेत पिंपरी चिंचवड येथे स्थलांतरित झाला होता. नुकत्याच 8 दिवसापूर्वी त्यानं R15 ही मोटार बाईक सुद्धा घेतली होती आणि मित्रांना खुशखबर पण दिली होती. परंतु ऐन तरुणपणात उमेदीनं जगण्याची जिद्द आणि ध्येय उराशी बाळगणारा, सर्वांना आवडणारा एक हसतमुख, मनमिळाऊ, कष्ट करणारा होतकरू आणि हळहुन्नरी सगळ्या मित्रांच्या गळ्यातील ताईत कुमार शुभम गोसावी याचं अपघातात निधन झाल्यामुळे संपूर्ण गोसावी कुटुंबियांतर्फे तसेच कळंब ग्रामस्थांच्या वतीनं आणि मित्रपरिवाराच्या वतीनं हळहळ व्यक्त करण्यात येते आहे. शोकाकुल वातावरणामध्ये शुभम याचा दफनविधी कळंब येथे म्हाळुंगी रोडवर असलेल्या दफनभूमीमध्ये सायंकाळी 6 वाजता करण्यात येणार आहेत. परमेश्वर शुभम गोसावी याचे कुटुंबियांना आणि मित्रपरिवाराला या दुःखातून सावरण्याची ताकद देवो. दिवंगत शुभमला तेज तुफान न्यूज परिवारातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली आणि अखेरचा दुःखद निरोप. ब्युरो रिपोर्ट, आयुब शेख, तेज तुफान न्यूज, कळंब.
आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.